मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय यांच्याकडून दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. याचा विषय असा आहे, विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस मतदान प्रतिनिधींच्या नियुक्तीबाबत एक परिपत्रक निघालेले आहे. त्याचं या ठिकाणी आपण अवलोकन करूया. उपरोक्त विषयाबाबतच्या भारत निवडणूक आयोगाच्या संदर्भीय पत्रान्वये देण्यात आलेल्या सविस्तर सूचनाकडे आपले लक्ष वेधण्यात येत आहे. सदर पत्र सदर पत्राची प्रत सुलभ संदर्भासाठी सोबत जोडली आहे. आयोगाच्या सदर पत्रामध्ये मतदान प्रतिनिधीसाठी अर्हता, अनर्हता, नियुक्ती करणे किंवा नियुक्ती मागे घेणे, नवीन नियुक्ती करणे, मतदान प्रतिनिधींना मतदान प्रवेश करताना सोबत आणायचे साहित्य, मतदान प्रतिनिधीचे भूमिका व कर्तव्य इत्यादी बाबत सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामधील काही ठळक सूचना खालीलप्रमाणे आहेत. त्या सूचना कोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. मतदान प्रतिनिधी सर्वसाधारण स्थानिक रहिवासी असणे, ते संबंधित मतदान केंद्राचा किंवा लगतच्या मतदान केंद्राचा मतदार असणे अभिप्रेत आहे. तथापि भारत निवडणूक आयोगाने त्यामध्ये काही सवलत दिली असून वरीलप्रमाणे मतदान प्रतिनिधी नियुक्तीस अडचण येत असल्यास त्या विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही मतदाराला मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्त करता येतील. मतदान प्रतिनिधीकडे त्याचे मतदार ओळखपत्र किंवा भारत निवडणूक आयोगाने विहित केलेल्या पर्यायी कागदपत्र ओळखपत्रापैकी एक कागदपत्र ओळखपत्र असणे आवश्यक आहे. ग्रामप्रच ग्रामपंचायत सरपंच, पंचायत सदस्य, नगरसेवक, महानगरपालिका किंवा नगरपालिकेचे सदस्य किंवा स्थानिक व्यक्तींना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यास बंधन नाही. ते पण राहू शकतात या ठिकाणी. राज्य किंवा केंद्र शासनाने सध्याचे मंत्री, संसद सदस्य, विधानसभा विध विधानमंडळाचे सदस्य, महानगरपालिकेचे महापौर, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत पंचायत यांचे सभापती, अध्यक्ष, राज्य व केंद्राच्या सार्वजनिक उपक्रम, शासकीय संस्था, महामंडळ यांचे अध्यक्ष, सदस्य, शासनाकडून मानधन घेण्यात येणाऱ्या व्यक्ती, शासन शासन अनुदानित संस्थांमध्ये अर्धवेळ काम करणाऱ्या व्यक्ती, शासन शासन अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत अर्ध वैद्यकीय आरोग्य सेवा कर्मचारी, रास्त भाव दुकानाचे व्यापारी इत्यादी यांना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्त करता येणार नाही. नाही म्हटलेले या ठिकाणी. शासनाच्या सेवेत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्त करता येणार नाही. बघा, ऑन ड्युटी असेल, शासनाच्या सेवेत असलेले अधिकारी यांना देखील मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्त करता येणार नाही. असे केल्यास ही नियुक्ती लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे चौतीस अ नुसार गुन्हा असेल आणि अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना तीन महिन्यापर्यंत तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतील.
सुरक्षा कवच असलेल्या एखाद्या व्यक्तीस त्याला मतदान प्रतिनिधी होण्याच्या कारणास्तव त्याचे सुरक्षा कवच परत करण्याची मुभा राहणार नाही. मतदान प्रतिनिधीची बैठक व्यवस्था आयोगाच्या पत्रातील परिपत्र पाच तीनमध्ये दर्शवल्याप्रमाणे करणे आवश्यक आहे. मतदान प्रतिनिधींना त्यांच्याकडील मतदार यादीतील प्रत मतदान केंद्रात नेण्यास व त्यावर खुणा करण्यास मुभा राहील. मात्र कोणत्याही परिस्थितीत मतदानाच्या कालावधीत व मतदान संपेपर्यंत सदर मतदार यादीची प्रत पुन्हा बाहेर का आणण्यास मुभा राहणार नाही. त्याचप्रमाणे ज्या मतदारां ज्या मतदारांनी मतदान केले किंवा अद्याप केलेले नाही याबाबतची चिठ्ठी त्यांना बाहेर देखील पाठवता येणार नाही. गैरहजर, स्थलांतरित, मृत म्हणजे ए एस डी मतदारांची तोतयागिरी टाळण्यासाठी अशा मतदारांची यादी प्रत्येक मतदान केंद्रनिहाय तयार करणे व ती प्रत्येक मतदान केंद्राध्यक्षाकडे उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. सदर यादीतील मतदार संबंधित मतदान केंद्रावर प्र मतदान करण्यासाठी आल्यास त्याची ओळख त्याच्या मतदार ओळखपत्रावर ओळखपत्रावरून आयोगाने विहित केलेल्या पर्यायी कागदपत्रावरून संबंधित मतदान केंद्राध्यक्षाने व्यक्तिशः करणे आवश्यक आहे व त्याप्रमाणे संबंधित मतदान अधिकाऱ्याने त्याबाबतचे तपशील मतदारांच्या नोंदीमध्ये म्हणजे फॉर्म सतरा एमध्ये अचूकरित्या भरले आहे याची तपासणी करणे आवश्यक आहे. निवडणूक संचालन संचालन नियम एकोणीसशे एकसष्टच्या नियम एकोणपन्नास एसनुसार मतदान संपल्यानंतर मतदान केंद्राध्यक्षाने मतदानाची नोंद असलेली सतरा फॉर्म सतरा सीची साक्षांकित सत्यप्रत सर्व उपस्थित मतदान प्रतिनिधींच्या त्याबाबतची पोच घेऊन उपलब्ध करून देणे अनिवार्य आहे. वरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. त्याचप्रमाणे सदर पत्रातील अन्य सूचनांचे सुद्धा अनुपालन सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी करणे आवश्यक आहे. तसेच निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना त्यांच्या निवडणूक प्रतिनिधींना, मतदान प्रतिनिधींना याबाबत पूर्वसूचना देण्यात याव्यात. अशा प्रकारचा हा जी आर काढलेला आहे. म्हणजे मतदान प्रतिनिधींची पात्रता, मतदान प्रतिनिधी कोणता निवडण्यात यावा त्या संदर्भातला हा जी आर आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.